म्हणजेच काय की याला सत्तेचा माज म्हणतात. राज्यपाल महोदयांना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहिम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझं सरकार हा एक उल्लेख असतो. आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दाबता आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले. आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत, कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली. राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता, काय आमच्या आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची, पण नवीन राज्यपाल आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद दिला. निदान एक चांगला सुसंस्कृत माणूस आहे, त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयांनी याच्यात आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही, तिकडे निवडणूक घ्यावी लागते, तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काय तुम्ही रिकामं ठेवू शकता, हा एक विषय आहे ना.
नाही पण
आणि असं कुठेही कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी पक्ष नेता हे संविधान आहे ना, संविधानात्मक पद आहे ना, तर नाहीये. तर त्याच्यामध्ये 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 असं कुठेही लिहिलेलं नाहीये की त्याच्यात काय अटी तटी शर्ती किंवा कायदा नियम असं काही नाहीये.
नाही पण नाही उद्धवजी त्या
विरोधी पक्ष नेता हा असायला पाहिजे आणि यापूर्वीचे दाखले सुद्धा आहेत,
नाही पण उद्धवजी, महायुतीचे सर्व आमदार असं म्हणणं आहे की पुरेसं संख्याबळ विरोधी पक्षामध्ये आमदारांचं नाहीये. लोकसभेमध्ये लोकसभेमध्येही दहा वर्ष हे पद रिक्त होतं, कारण आवश्यक संख्याबळ नव्हतं.
असं कुठे म्हटलेलं नाहीये. लोकसभेत कदाचित असू शकेल, पण विधानसभेमध्ये असं कोणताही कायदा कानून नाही.
उद्धव
ठीक आहे.
सर सर एक सर एक तरफ सर
सरकार कुणाल कामराचं जे गाणं आहे.
हा, आणि आणि एक मिनिट, जर संख्याबळाचं जर का काही असलं त्यांच्या वेगळ्या संविधानात तर त्यांनी तसं लिहून द्यावं.
सर एक तरफ सर एक तरफ सौगात मोदी सर एक तरफ सौगात मोदी दे रहे हैं
कामराचं जे गाणं आहे.
सौगात सत्ता. हाँ,
और दूसरी तरफ कह रहे हैं कि मुसलमानों को सड़क पर नमाज नहीं पढ़ना है यूपी में, वही चीज महाराष्ट्र में भी लागू कर रहे हैं। तो दो तरह की स्थिति है, क्या कहेंगे इस पर आप?
इसलिए तो मैंने कहा ना, एक तो उन्होंने जाहिर करना चाहिए कि उन्होंने आखिर हिंदू तो छोड़ ही दिया और नहीं तो ये सब नौटंकी है, ये तो नौटंकी है सिर्फ सत्ता हासिल करने के लिए. जैसे अभी बिहार की इलेक्शन आ रही है, उनके साथ नीतीश कुमार है, तो क्या जवाब देंगे वो? नीतीश वहां बिहार में करके दिखाओ नहीं, एक तो उनको आप सौगात दे दो, नहीं तो बिहार में भी कहो कि हम नमाज नहीं पढ़ने देंगे, कुछ तो करो.